नमस्कार, मी भारती. तर शुभ सकाळ सर्वांना. आणि आज आपण बनवणार आहोत गव्हाचे गोड घावण. घावण म्हटलं जातं, परत यांना धिरडे पण म्हटलं म्हणतात. कर जेव्हा मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी कर असते तेव्हा हे बनवले जातात. आणि मी त्यासाठी घेतलं आहे गव्हाचं पीठ, स्वच्छ गाळून असं गव्हाचं पीठ एका पातेल्यात घेतलं आहे मी. आणि गूळ तुम्हाला सुरुवातीला जो दाखवला तो गूळ होता. गूळ मी बारीक किसून घेतलेला होता विळीच्या साहाय्याने आणि त्याचे मी पाणी तयार करून घेतलेलं आहे. आणि गव्हाचं पीठ मी गाळून एका पातेल्यात घालून घेतलं आहे आणि ते गुळाचं पाणी गाळून गाळणीच्या साहाय्याने मी या गव्हाच्या पिठामध्ये मिक्स असं करून घेत आहे चमच्याच्या साहाय्याने. बघू शकता सर्व गाठी मी अशा मोडून घेत आहे. गव्हाचे गोड धिर धिरडे, अहिराणी भाषेत यांना धिंडरे असं म्हटलं जातं. तर आहे ना खूप छान चवीला लागतात आणि हिवाळ्यात नक्कीच खावे हे धिरडे. तर मी जेवढं पाणी होतं तेवढं टाकून घेतलं आहे, व्यवस्थित असं हलवून घेते आणि पातळ असं आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे. हे थालीपीठांचं तीर अशा पद्धतीने मी पूर्ण गोठोळ्या मोडून पातळ असं तयार करून घेतलेलं आहे आणि दहा पंधरा मिनिटांसाठी असंच रेस्ट करायला ठेवून दिलेलं होतं. आणि आता आपण तयार करून घेणार आहोत हे गव्हाचे गोड घावण किंवा धिरडे. तर त्यासाठी मी तवा स्वच्छ धुवून घेत आहे. तवा स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आता आपण या डोसा तव्यावरती मी हे गोड घावण लावणार आहे. तर बघू शकता तुम्ही. तर गॅसवरती मी तवा स्वच्छ धुवून तापत ठेवलेला आहे आणि आपण आता बनवणार आहोत गव्हाचे गोड असे धिरडे. हे गोड थालीपीठ खायलाही खूप छान लागतात आणि चवीलाही व्यवस्थित असे असतात आणि मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी हे बनवले जातात. तर आता आपला तवा गरम झालेला आहे. तवा गरम झाल्यानंतर मी तेल ताप टाकून घेतलं आहे डोसा तव्यावरती आणि पळीच्या साहाय्याने हे मिश्रण पातळ असं गव्हाचं मिश्रण पसरून घेत आहे. व्यवस्थित असं पसरलं जात नाही आहे, पण आपण अजून तांदळाच्या डोस्यासारखं हे गव्हाचे डोसे म्हणजे डोसेच गव्हाच्या पिठाचे डोसेच म्हणता येतील, ते तयार होत नाहीत, कारण गव्हाचं पीठ हे चिकट असतं. तसं तांदळाचं पीठ हे पटकन असं पसरलं जातं. साईडचा मी एका साईडला जे सांडलं गेलं होतं ते तुकडा कट करून घेतला आणि थालीपीठ तयार करून घेतलेलं आहे. बघू शकता किती छान आणि मस्त असं गोल गरगरीत आपलं गव्हाचं थालीपीठ तयार झालेलं आहे. गव्हाच्या पिठाचं गोड थालीपीठ किंवा गव्हाचे घावण, धिरडे आणि अहिराणी भाषेत धिंडरे. तर मी आता दुसऱ्या साईडनेही व्यवस्थित असे भाजून घेत आहे. हे ग गव्हाचे गोड धिरडे खूप छान आणि चवीला तयार झालेले होते, गोड मस्त असे तयार झालेले होते. आणि वर्षभरातून आपण मकर संक्रांतीच्या दु दुसऱ्या दिवशी म्हणजे करी दिनाच्या दिवशीच हे बनवतो, त्यामुळे आवर्जून खावेत, छान लागतात चवीला. आणि दुस एक शिजल्यानंतर मी हे थालीपीठ काढून घेतलं आणि हे दुसरं बनवून घेतलेलं आहे. दुसरं पण मी पसरवून घेतलं आणि पलटी करून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीनेच मी आपले गव्हाचे गोड धिरडे तयार करून घेणार आहे. व्यवस्थित असं शिजलं जातं हे गॅसवर. याला झाकण ठेवण्याची काही गरज नसते. झाकण जर आपण ठेवलं तर जो आपल्या भांड्याला जे झाकण ठेवलं असतं त्याला जो घाम येतो तो ग गव्हाच तो घाम पुन्हा त्या धिरड्यावर पडण्याची शक्यता असते आणि आपल्या या गव्हाच्या गोड धिरड्यांची चव बिघडण्याची शक्यता असते. म्हणून झाकण न ठेवताच हे आपल्याला उलटपालट करून शिजून घ्यायचे आहेत. खूप छान आणि मस्त गोड असे तयार झालेले होते हे गव्हाचे घावण. तिसरंही गव्हाचं धिरडं मी लावून घेतलेलं आहे. गोलगरगरीत असं तव्यावरती फिरवून अलटीपलटी करून घेतलेलं आहे. तेल जेवढं आपण जास्त वापरलं तेवढं छान अजून चवीला लागतात ते. आपलं तिसरंही थालीपीठ तयार झालेलं आहे, धिरडं तयार झालेलं आहे. खूप छान असं चवीला बघू शकता तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. दोन माझे आधीच काढून झालेले आहेत आणि हे तिसरं मी काढून घेतलं आणि आता चौथंही घावण धिरडं मी तव्यावरती पीठ टाकून पसरवून घेत आहे. थोडंसं हे गव्हाचे धिरडे करत असताना गॅस फुल आचेवर करून जेव्हा आपण पसरवतो त्यावेळेस मंद आचेवर करायचा आणि मन एकदा हे गव्हाच्या पिठाचं गोल गरगरीत धिरडं आपलं पसरवून झालं की त्यानंतर गॅस थोड्या वेळ फुल करून आपण मग उलटी प करायचं, म्हणजे मोडत नाही. आपण जर कोवळे कोवळेच उलथायला गेलो आणि तर हे गव्हाचे गोड घावण मोडण्याची खूप शक्यता असते. हे खूप काळजीपूर्वक असे बनवावे लागतात.
हे माझं बाकीचं राहिलेलं पिठाचंही मी गव्हाचं गोड घावण तयार करून घेतलेलं आहे. आणि गॅसची फ्लेम थोडी जास्त असेल तर माझं गव्हाचं धिरडं हे जळून गेलेलं आहे, बघू शकता तुम्ही. खूप छान आणि चवदार असे माझे गव्हाचे गोड थालीपीठ तयार झालेले होते. माझी रेसिपी आवडल्यास लाईक शेअर करावं. चॅनलला नवीन असाल तर तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा. आणि मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशीच मी हे बनवले होते. तर शेवटचं धिरडंही आपलं असं मस्त भाजून तयार झालेलं आहे आणि सर्व असे मी एका ताटात काढून घेतलेले, बघू शकता किती छान असे तयार झालेले. आणि मी तांदुळक्याची भाजी आज बनवली होती, कारण आहे ना शेतातली भाजी उरलेली होती आणि थोडीशी मी बनवून घेतली तांदुळक्याची भाजी. याची पूर्ण रेसिपी मी नक्कीच चॅनल अपलोड करेल. एक गावरान गावरान चवीची छान अशी चविष्ट तांदुळक्या भाजी. तर आज माझा पूर्ण अर्ध्या दिवसाचा स सकाळचा ब्लॉग एवढाच. आणि माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास असल्यास लाईक शेअर करा व माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. आणि पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आणि आता मी करत आहे भाकरी, भाक भाजीबरोबर खाण्यासाठी भाकरी तर लागणारच. तर मी आहे ना ग गव्हाचे धिरडे केले असल्यामुळे मी गॅसवर गॅसवरतीच दोन तीन भाकरी करून घेतलेल्या आहेत. आणि बस आजच्या व्हिडिओमध्येच एवढंच. पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.